नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते stitch with me या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर नवीनच ब्लाऊज शिवायला सुरुवात केली असेल किंवा तुम्ही शिवण क्लास घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. ज्या वेळेला मी एखाद्या व्यक्तीला ब्लाऊज शिवायला शिकवत असते त्यावेळेला माझ्या असं एक लक्षात आलंय, कोणतीही व्यक्ती अगदी सहज ब्लाऊज शिवू शकते, पण सुरुवातीला सर्वात मोठा प्रश्न हा असतो की ब्लाऊज शिवत असताना एवढ्या स्टेप्स असतात किंवा छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर एवढ्या गोष्टी लक्षात कशा ठेवायच्या? जसं जसं तुमची शिवण्याची प्रॅक्टिस होत जाते तसं तसं या बारीक सारीक सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात राहायला लागतात. पण प्रश्न आहे सुरुवातीचा, कारण सुरुवातीच्या काळामध्येच आपल्याला ह्या गोष्टी समजत नसतात आणि बऱ्याच गोष्टींमध्ये मग उलटसुलट होणं, ते उसवणं आणि मग ते पुन्हा शिवून काढणं यामध्ये आपला भरपूर वेळ जात असतो. तर हे टाळण्यासाठी आपण एक उपाय करू शकतो. शिवण्याच्या ज्या सर्व स्टेप्स आहेत त्या आपण पहिले लिहून काढायच्या. जसं की सुरुवातीला ब्लाऊज पीस आणि अस्तर जोडणं, दुसरी स्टेप आहे त्याच्या साईडला शिल्लक असलेलं कापड कट करणं, तिसरी स्टेप आहे मागचा भाग तयार करून घेणं, तर पुढचा भाग तयार करणं, शोल्डर लावणं, बाह्या जोडणं, गळपट्टी लावणं आणि ब्लाऊजची फायनल फिटिंग करणं. या सर्व महत्त्वाच्या स्टेप्स आपल्याला ब्लाऊज शिवत असताना येत असतात. शिवताना जर आपल्याकडून काही गोष्टी उलटसुलट होत असतील किंवा आपण काही छोट्या छोट्या गोष्टी विसरत असू तर आपण ह्या स्टेप्स लिहून काढल्या पाहिजे. म्हणजे एक स्टेप झाल्यानंतर आता पुढे काय करायचंय हा प्रश्न आपल्याला पडणार नाही आणि अगदी व्यवस्थित आणि स्टेप बाय स्टेप आपलं काम होईल. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल की अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडत असताना मी पहिले बाही घेतली जोडायला. मशीनची पहिले बारीक टीप केलेली होती म्हणून मी बाहीचा पहिले खालचा दंडघेराचा भाग जोडून घेतला. नंतर तो भाग उलट करून त्याच्यावर 5ची टीप मारून दोन्ही भाग मी जोडून घेतले. आता 5 नंबरवर टीप केलेलीच आहे, तर आता मी बाकीचे सर्व भाग जोडून घेणार आहे. बाह्या तयार झाल्यानंतर मी आता मागचा भाग तयार करून घेते. मागचा भाग तयार झाल्यानंतर कटोरी आणि साईड पीस सुद्धा मी जोडून घेणार आहे. म्हणून ब्लाऊज शिवण्यासाठी माझी पहिली स्टेप ही असेल की अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घेणं. मी ज्या काही स्टेप्स तुम्हाला आता सांगते या स्टेप्स तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा तुमच्या शिवण्याच्या ज्या स्टेप्स आहेत त्यासुद्धा तुम्ही लिहून ठेवू शकता आणि न विसरता न चुकता तुम्ही व्यवस्थित काम करू शकता. या गोष्टी तुम्ही लिहून ठेवल्यामुळे अजून एक तुम्हाला फायदा असा होणार आहे की आता पुढे काय करायचं हे तुम्हाला कुणाला विचारण्याची गरज पडणार नाही. बेसिक ब्लाऊज शिवण्याचा जो क्लास आहे तो जास्तीत जास्त 1 महिन्यामध्ये पूर्ण होऊ शकतो. तुम्ही ज्या वेळेला पहिलं ब्लाऊज शिवायला घेताय आणि तुम्ही जर प्रत्येक स्टेप अशा पद्धतीने लिहून ठेवली तर दुसरं ब्लाऊज शिवायला घेतल्यावरती तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात राहतील. जसं या ब्लाऊजच्या स्टेप्स तुम्हाला सांगते त्याच पद्धतीने तुम्ही प्रिन्स कट ब्लाऊजच्या, बोटनेक ब्लाऊजच्या स्टेप्ससुद्धा लिहून काढू शकता. म्हणजे वारंवार ज्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागणार आहे त्या तुम्ही विसरणार नाही. अस्तर आणि ब्लाऊज पीसचे सर्व भाग जोडून झाल्यानंतर आता मी कटोरी जोडायला घेतलेली आहे. कटोरीला टक्स मारण्यासाठी मी खालच्या बाजूने 1.5 इंच आणि तिरकस 2.5 इंच घेऊन टक्स मारून घेतला आहे. माझी दुसरी स्टेप आहे कटोरीला टक्स तयार करणे.
कटोरीला टक्स करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा टक्स करू शकता किंवा पहिले कटोरी आणि साईड पीसचा भाग जोडून घेऊन नंतर सुद्धा टक्स करू शकता. कटोरीला टक्स मारून झाल्यानंतर इथे आता मी कटोरी आणि साईड पीस जोडून घेणार आहे. कटोरी आणि साईड पीस जोडत असताना आपल्याला वरच्या बाजूने सुरुवात करायची आहे, कारण बऱ्याच वेळेला साईड पीसपेक्षा कटोरीचा भाग थोडासा मोठा होत असतो आणि आपण ज्या वेळेला वरच्या बाजूने जोडायला सुरुवात करतो त्यावेळेला जर कटोरी मोठी असेल तर कटोरीचा शिल्लक राहिलेला भाग हा खालच्या बाजूने उरतो आणि खालच्या बाजूने क्रॉसपट्टी लावत असताना आपण तो भाग ॲडजस्ट करू शकतो. त्यामुळे दोन्ही साईडचे जे भाग आहेत ते आपण वरच्या बाजूने शिवायला सुरुवात करायची आहे, म्हणजेच पुढे जे येणारे प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्याला येणार नाहीत. प्रत्येक ठिकाणी आपल्याला डबल टीप सुद्धा मारून घ्यायची आहे. इथे एकदम हळूहळू आणि व्यवस्थित तुम्हाला मी जोडून दाखवते. कटोरीला मी आधीच टक्स करून घेतलेला आहे. कटोरी आणि साईड पीस जोडून झाल्यानंतर सुद्धा तुम्ही ते करू शकता. आता आपल्याला इथे क्रॉस पट्ट्या लावून घ्यायच्या आहे. त्यासाठी अशा पद्धतीने मी दोन्हीकडचे भाग समोरासमोर ठेवून घेते आणि त्यानंतरच त्यावर शिलाई मारते. तुम्ही आधीसुद्धा पाहिलं असेल की ज्या वेळेला मी कटोरी किंवा साईड पीस किंवा बाह्या जोडायला घेतल्या तेव्हाही दोन्ही भाग असे समोरासमोर ठेवले आणि नंतरच ते एकमेकांना जोडले. त्यामुळे आपले दोन्ही साईडचे भाग तयार होतात, नाहीतर आपण एकाच साईडचे भाग तयार करतो आणि मग आपल्याला ते उसवावं लागतं. आता इथे खालच्या बाजूने क्रॉस पट्टी लावण्यासाठी मी आतल्या बाजूने अस्तरची पट्टी येईल आणि वरच्या बाजूने ब्लाऊज पीसची पट्टी येईल अशा पद्धतीने हे ठेवून घेतलं आणि इथे मी पहिले थोडंसं पॅक करून घेते. त्यानंतर कपड्याचा जो खालचा भाग आहे त्यावरती मी कटोरीचा टक्स ठेवला आणि त्यावर अस्तरचं कापड ठेवते. आता जिथपर्यंत टक्स आहे तिथपर्यंतच मी शिलाई मारते. एकदम सरळ शिलाई घ्यायची आहे. टक्सपर्यंत शिलाई मारून झाल्यानंतर मी आता पुन्हा खालचा भाग इथे व्यवस्थित करून घेते. त्यावर आता कटोरी आणि साईड पीस जोडलेला जो भाग आहे तिथपर्यंत आपल्याला जोडायचं आहे. आपला जो दुसऱ्या साईडचा भाग आहे त्या भागावर मी तुम्हाला दाखवते. पहिले मी या टक्सपर्यंत शिलाई घेतली आणि त्यानंतर या शिलाईपर्यंत इथे घेते. कटोरीचा खाली शिल्लक राहिलेला जो भाग आहे तो मी इथे बाहेरच काढते. इथे जो भाग शिल्लक झालेला असेल तो भाग ॲटोमॅटिकच बाहेर जाईल आणि आपण व्यवस्थित टक्सपासून इथपर्यंत सरळ शिलाई मारायची आहे. इथपर्यंत शिलाई आल्यानंतर आता आपल्याला व्यवस्थित पुढचा भागसुद्धा सेट करून घ्यायचा आहे आणि तिन्ही लेअर व्यवस्थित एकमेकांवर ठेवून नंतर सरळ शिलाई मारायची आहे. ब्लाऊज शिवण्यासाठी आपली 4 नंबरची स्टेप आहे की क्रॉस पट्टी ही पुढच्या भागाला जोडून घेणे. क्रॉस पट्टी ही मी माझ्या पद्धतीने लावलेली आहे. क्रॉस पट्टी लावण्याची तुमची पद्धत जर वेगळी असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा ती लावू शकता. दुसरी साईड तयार करण्यासाठी सुद्धा मी पहिले जसं केलं होतं तसंच करणार आहे. अस्तरच्या बाजूने अस्तर येईल आणि ब्लाऊज पीसच्या बाजूने ब्लाऊज पीस येईल अशा पद्धतीने मी ते व्यवस्थित ठेवून घेते. ब्लाऊज पीसचं कापड ठेवत असताना मी पुढच्या बाजूने थोडंसं शिल्लकच ते ठेवते. अस्तरची जी पट्टी आहे ती आपली तंतोतंतच घेतली आहे.
हे तिन्ही भाग एकमेकांवर ठेवून मी पहिले मशीनवरती जोडून घेते. पण जर डायरेक्टच याला शिलाई मारायला गेलो तर यातला एखादा भाग तरी निसटतो, त्यामुळे इथे मी 3 स्टेप तयार करून घेतलेल्या आहे. सुरुवातीला तिन्ही लेअर फक्त पॅक करून घेणं, नंतर फक्त टक्सपर्यंत शिलाई मारणं, त्यानंतर साईड पीस आणि कटोरीचा जो जोडलेला भाग आहे तिथपर्यंतच फक्त शिलाई घेणं आणि त्यानंतर उरलेल्या भागावर शिलाई मारणं. जोडून झाल्यानंतर आता मी हे उलट करून घेते. इथे अगदी इनव्हिजिबल पद्धतीने मी क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे. ते क्रॉसपट्टीचा थोडासा भाग तुम्हाला जास्त झालेला दिसत असेल, पण आपण तो नंतर कट करून घ्यायचा आहे. आता या दोन्ही भागांना हुकपट्टी आणि लूपपट्टी मी लावून घेते. हुकपट्टी आणि लूपपट्टी कशी लावायची याचा एक डिटेल व्हिडिओ आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. मागच्या भागाला टक्स मारण्यासाठी शिलाई मार्जिन सोडून जो सेंटर आहे त्या ठिकाणी मी टक्स मारणार आहे. खालच्या बाजूने अर्धा इंच आणि वरच्या बाजूने 3.5 इंचावरती इथे मी टक्स मारते. ब्लाऊजचा पुढचा भाग तयार झालेला आहे, बाह्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. इथे माझी 6वी स्टेप आहे की मागचा भाग तयार करून घेणं. मागचा भाग तयार करण्यासाठी सुद्धा सुरुवातीला मी पहिले टक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर इथे खालच्या बाजूने एक पट्टी लावून घेते. मला अजूनही आठवतंय, मी जेव्हा नवीन नवीन ब्लाऊज शिवायला शिकले होते, मागच्या भागाला हे जे टक्स मारतात हे टक्स करायचेच मी विसरायची आणि टक्स न मारताच ही पट्टी मी लावून घ्यायची आणि ब्लाऊजची कमरेची फिटिंग करत असताना मग लक्षात यायचं की मागचे टक्स राहिलेच आहेत आणि मग काय ते सर्व पुन्हा उसवून मग पुन्हा शिवावं लागायचं. मागचा भाग तयार झाल्यानंतर पुढचा आणि मागच्या भागाचं शोल्डर मी जोडून घेतलंय. त्यानंतर इथे गळ्याला पट्टी लावते. गळ्याला पट्टी लावण्याच्या अगोदर आपल्याला तिरकस पट्ट्या कापून घ्यायच्या आहे, त्या एकमेकांना व्यवस्थित जोडायच्या आहेत. त्यानंतर आपली जी ब्लाऊजची हुकपट्टी आणि लूपपट्टी आहे त्याचं माप व्यवस्थित घ्यायचं आहे, पण आपल्या जुन्या ब्लाऊजवरून सुद्धा ते घेऊ शकतो. त्याचं व्यवस्थित मार्किंग करून झाल्यानंतर तिथल्या तिथे थोडासा गळ्याला आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर गळपट्टी लावायची आहे किंवा गोट तयार करायचा आहे. व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल त्यामुळे मी इथे थोडंसं तुम्हाला फास्टच दाखवते. माझ्या काही व्हिडिओमध्ये ह्या ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या मी डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत. अशा पद्धतीच्या बारीक सारीक गोष्टी तुम्हाला व्यवस्थित कळाव्या त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी त्या व्हिडिओची लिंक देऊन ठेवते. आता इथे ब्लाऊजला बाह्या जोडण्यासाठी घेतलेल्या आहेत. हिचा हा पुढचा भाग आहे तो व्यवस्थित पुढच्या भागावरच ठेवायचा आहे. मागचा भाग मागे येईल आणि पुढचा भाग पुढे येईल अशा पद्धतीने व्यवस्थित बाही ठेवून ती जोडून घ्यायची आहे. बाहीचा सेंटर हा शोल्डरवरच व्यवस्थित येईल याची काळजी घ्यायची आहे. ते एकदम परफेक्ट पद्धतीने याला बाही बसेल. बाह्या जोडून झाल्यानंतर याला आपल्याला आता फायनल फिटिंग करायची आहे.
ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग करण्यासाठी आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे एका व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. ती लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. शिवण्याची जी माझी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार मी काही मुद्दे तुमच्यासमोर आज मांडलेले आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार अशाच पद्धतीचे काही मुद्दे तयार करू शकता. या मुद्द्यांमध्ये तुम्ही काही मुद्दे ॲडसुद्धा करू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्या गोष्टी आपल्याला वारंवार कराव्या लागत असतात पण आपण नेहमीच त्या विसरत असतो, त्या जर असं आपण एखाद्या कागदावरती लिहून ठेवल्या तर वारंवार ज्या होणाऱ्या चुका आहेत त्या आपण टाळू शकतो. आणि नक्कीच ज्या वेळेला तुमचा चांगला सराव होणार आहे त्यावेळेला अशा कागदाची सुद्धा तुम्हाला काहीच गरज पडणार नाही. ब्लाऊजची फिटिंग झाल्यानंतर इथे मी लूप तयार करून घेते. तुम्ही इथे मशीनवर सुद्धा लूप तयार करू शकता किंवा नंतर हाताने सुद्धा करू शकता. आज जे मुद्दे मी तुमच्यासमोर मांडलेले आहेत ते अगदी बेसिक ब्लाऊजचे मुद्दे आहेत. आपण जसे वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज शिवत असतो त्याच पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे सुद्धा तयार करून ठेवू शकतो. इथे ब्लाऊजची फिनिशिंग तुम्ही बघू शकता. अगदी सरळ शिलाया मारून इथे ब्लाऊजची परफेक्ट अशी फिटिंग सुद्धा मी केलेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्या तुमच्या मैत्रिणींना या व्हिडिओची गरज आहे असं तुम्हाला वाटतं त्यांना शेअरसुद्धा करा. बऱ्याच जणींनी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाहीये तर अशा पद्धतीचे छान छान व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.